आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या प्रत्येक शहरात चित्रपटगृहांची संख्या वाढवण्याची गरज असून त्यासाठी सध्या असलेल्या एकलपडदा चित्रपटगृहांना काही सवलती देता येतील का, तसंच मराठी नाटक आणि चित्रपट एकाच ठिकाणी दाखवता येतील का, याबाबत विचार करावा, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्या आहेत. नगर विकास विभागाच्या आगामी 100 दिवसांच्या कामकाज नियोजनाबाबत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. राज्यातल्या विविध नियोजन प्राधिकरणाचं सक्षमीकरण करून त्यांचं कामकाज कंपनीच्या धर्तीवर करावं, असंही ते म्हणालेत. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय आज फिट इंडिया मोहिमेअंतर्गत गुजरातमध्ये पोरबंदर इथं आयोजित संडेज ऑन सायकल या उपक्रमात सहभागी झाले होते. त्यांनी पोरबंदरमधल्या उपलेटा परिसरात स्थानिकांसमवेत सायकलवरून रपेट केली. संडेज ऑन सायकल हा युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयानं सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया या संघटनेच्या सहयोगानं सुरू केलेला उपक्रम असून तो नागरिकांना तंदुरुस्ती तसंच जोम वाढवण्यासाठी प्रेरणा देण्याच्या उद्देशानं गेल्या महिन्यापासून सुरू करण्यात आलेला आहे. कोकणात मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन, फळबागा, अन्नधान्य, डाळी या सगळ्यांसाठी प्रचंड संधी आहे. त्याचं सोनं करण्याच्या दृष्टीनं पावलं टाकली तर कोकणाचा आता बदलत असलेला चेहरा आणखी बदलेल. पशुसंवर्धन आणि दुग्धोत्पादन क्षेत्रात वाशिष्ठी डेअरी करत असलेले कार्य क्रांतिकारक आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आज चिपळूणमध्ये केलं. वाशिष्ठी डेअरीनं आयोजित केलेल्या कृषी आणि पशुधन प्रदर्शनाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. सावरकर मैदानात सुरू असलेला हा महोत्सव 9 जानेवारीपर्यंत चालणार आहे. COEP तंत्रज्ञान विद्यापीठातील पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशाच्या जागांमध्ये आता दुप्पट वाढ होण्याची चिन्ह आहेत. विद्यापीठानं शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये Civil Engineering, Computer Science and Engineering, Electrical Engineering आणि Instrumentation and Control Engineering या विद्याशाखांमधील पदवी अभ्यासक्रमांच्या जागांमध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेकडे पाठविला आहे. लवकरच या वाढीव जागांना मान्यता देण्यात येईल, अशी माहिती COEP तंत्रज्ञान विद्यापीठाच्या नियामक मंडळाचे अध्यक्ष विनायक पै यांनी दिली. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिका ऑस्ट्रेलियानं 3-1 अशी जिंकली आहे. सिडनी इथं झालेल्या पाचव्या सामन्यात आजच्या तिसऱ्या दिवशी भारतीय संघानं दिलेल्या 162 धावांचं लक्ष्य ऑस्ट्रेलिया संघानं 4 गड्यांच्या मोबदल्यात पूर्ण केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.